श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, आज सीतानवमीच्या निमित्ताने आज आम्ही सांगणार आहे सीता ही रावणाची मुलगी होती. या कथेत लपले आहे रामायणातील खूप मोठे रहस्य. रावणाला कुबेराकडून लंका जिंकून घेतली आणि लंकेचा तो राजा झाला. भविष्यवक्त्यांनी तुला होणारे पहिले अपत्य तुझ्या लंकेच्या विनाशास कारण होईल असे रावणास सांगितले. रावणाचा मामा मरीच आणि इतर दरबारी तेव्हा तेथे उपस्थित होते. रावणाने हे सग हे सगळे हसल्यावर हसण्यावारी नेले, पण हे भविष्य ऐकून मारीच हादरला. सगळे भयभीत झाले. एवढे कष्टाने मिळवलेले साम्राज्य फक्त एका अपत्यामुळे लयास जाणार आहे असे वाटून जो तो चिंता व्यक्त करू लागला. रावणाने सगळ्यांना शांत केले आणि मूल जन्माला आल्यानंतर बघता येईल असे म्हणून वेळ मारून नेली. रावणाला यथावकाश मुलगी झाली. रावणाला ते गोंडस बाळ पाहून खूप हर्ष झाला. तशी दौंडी लंकेत पिटण्यात आली. मरीच आता मात्र लंकेच्या भावी संकटाने घाबरला. सगळे दरबारी पुन्हा चिंतेत पडले. त्यांना भविष्यवक्त्यांचे भविष्य आठवले. त्या मुलीला नष्ट करण्यात यावे असे रावणाला सुचवायचे ठरवले. पण कोणीच रावणाला तोंड देण्याची हिंमत नव्हती. सर्वांनी हे काम मामा मरीच यांच्याकडे सोपवले. मारीच याने रावणाजवळ हळूच विषय काढला आणि भयंकर भविष्याची आठवण दिली. तुझ्या मुलीला नष्ट करताच आपल्या लंकेचं हित आहे असं सांगितले. पण रावण मरीचाचा वरचा उसळला. असे कदापि होणार नाही असे सांगितले. मारीच निराश झाला. आता मात्र रावण सावध झाला. आपल्यालाच दरबारापासून आपल्या मुलीला धोका आहे हे त्याने ओळखले. त्याच्या डोळ्यात तेल घालून स्वतःच प्रिय मुलीवर लक्ष ठेवले. इतकेच नाही तर कोठेतरी युद्धाला जायचे असेल तर त्या लहान बाळाला तो सोबत घेऊ लागला. एकदा असेच मध्य भारतात रावण मारीचासोबत युद्धासाठी गेला होता. सोबत अर्थातच त्याची लाडकी मुलगी होती. तिचे रक्षण करण्याची जबाबदारी मारीचाकडे सोपवली. रावण सैन्यासोबत आघाडीवर गेला. मारीच पुन्हा ज्या संधीची वाट बघत होता ती संधी सापडली. ती गोंडस मुलगी त्याच्याकडे बघून हसत होती, पण मारीचाच्या मनात तिला नाहीसे करण्याचे मुसंबे चालले होते.
आता त्याच्या हातात तलवारीजवळ गेला आणि त्या मुलीचे त्या बोट घट्ट पकडले. त्या निष्पाप चेहऱ्याकडे बघून त्याने तिला मारावयासे वाटले. त्याची मनस्थिती द्विधा झाली. त्याने एक विश्वासू सेवकाला रावणाच्या मुलीला घनदाट जंगलात नेऊन मारण्यास सांगितले. तो सेवक तिला हातात घेऊन जंगलात शिरला. बराच वेळ त्याच्या पायपीट चालली होती. इतक्या वेळात त्या सेवकाच्या मनात त्या मुलीविषयी करुणा उत्पन्न झाली. त्या मुलीला आपण न मारता सोडून देऊ आणि मारीचाला तिला मारल्याचे सांगू असे त्याच्या मनात ठरवले. पण एवढ्याशा बाळाला कोठे सोडायचे हेच त्याला समजत नव्हते. या विचारात चालत असताना त्याचा पाय पाऊस झाल्यामुळे तयार झालेल्या खड्ड्याच्या गाळात रुतला. त्याला अचानक त्या दारुण माणसाचे बोलणे ऐकू येऊ लागले. तो घाबरला. त्याने त्या मुलीला गळ्यात ठेवले. स्वतः धडपड करून कसाबसा बाहेर पडला आणि जवळच उंच झाडावर लपून बसला. वैदेह अर्थात मिथिला नगरीचा राजा जनक त्याच्या शेतावरून सैनिकांसोबत राजवाड्याकडे परतत होता. लहान बाळाचे रडणे त्याच्या कानावर पडले. जनक राजा त्या खड्ड्याजवळ आला. त्याला सुंदर बाळ गळ्यात गाळात पडलेल्या अवस्थेत दिसले. त्याने ताबडतोब सेवकाच्या मदतीने जवळचा नांगर गाळात टाकला. त्या नांगराच्या मदतीने त्याने त्या मुलीला बाहेर काढले. ही मुलगी कोण, येथे कोणी ठेवली असावी असा प्रश्न त्याला पडला. त्याने आसपास शोध घेतला, परंतु शोध लागला नाही. अपत्यहीन जनकाने ती मुलगी परमेश्वराचा प्रसाद म्हणून तिचा सांभाळ करायचे ठरवले. मारीचाचा सेवक झाडावरून सगळे बघत होता. जनक त्या मुलीला घेऊन निघून गेल्यावर तो खाली उतरला. त्याला त्या मुलीला कोणीतरी सज्जन लोक घेऊन गेले याचा आनंद झाला. पण मारीचाला काय सांगायचे असा प्रश्न त्याला पडला. त्याने आपलेच बोट तलवारीने कापले आणि त्या रक्तात मारीचाला दाखवले. आणि काम फत्ते केल्याचे सांगितले. मारीचाला आनंद झाला. आपली लंका भावी संकटातून बचावली याचा त्याला आनंद झाला. त्याने रावणाला काय सांगायचे हे उत्तर तयार ठेवले होते. परतल्यानंतर रावणाने मुलगी कोठे आहे असे मारीचाला विचारले. वन्य स्पदाने अचानक हल्ला केला आणि मुलीला ओढून घेऊ घेऊन गेले असे सांगितले. रावणाला क्रोधित होऊन मारीचाला खूप शिव्याशाप दिला. मोठा संताप केला. तोच मारीचाला मारण्यासाठी धावला. पण इतक्यात सैनिक त्याला ओढले.
रावणाला त्याच्या मुलीचा चेहरा आठवून रडू कोसळले. त्याला कसेबसे लंकेत आणले गेले. त्या मुलीच्या वियोगाच्या दुःखात त्याने बाहेर पडणे जमले नाही. मध्यंतरी बरीच वर्षे गेली. जनक राजाची मुलगी सीता उपवर झाली. तिला पराक्रमी पती लाभावा म्हणून जनकाने सीता स्वयंवर करायचे ठरवले. देशोदेशातील राजांना स्वयंवराचे आमंत्रण गेले. रावणालाही आमंत्रण गेले. जनकाला मुलगी नव्हती हे त्याला माहीत होते. अपत्यहीन असलेल्या जनकाला मुलगी कधी झाली आणि ती लग्नायोग्य झाली याचे आश्चर्य रावणाला वाटले. अधिक चौकशीसाठी त्याने निवडक लोकांना मिथिलेत जाऊन खरे काय ते जाणून घेण्यास सांगितले. सेवकांनी जनकराजाला ही मुलगी बऱ्याच वर्षांपासून जंगलात सापडली आहे असे रावणाला गुप्तहेरांनी चौकशी करून आल्यावर सांगितले. रावणाला त्या काळात तो युद्धासाठी त्या भागात गेल्याचे त्याला स्मरले. सीता ही आपलीच मुलगी आहे असा संशय रावणाला आला. त्याने मारीचाला आता ताब्यात घेतले. खरे सांगण्यास सांगितले. नाहीतर तू माझा मामा आहेस हे मी विसरून जाईल आणि तुझा शिरच्छेद करील असे धमकावले. मारीचाने घाबरून सर्व वृत्तांत कथन केला. ज्या सेवकाला मारीचाने सीता जंगलात मारण्यास सांगितली होती त्याला बोलावण्यात आले. त्याने जसे घडले तसे सांगितले आणि जनकराजा त्या मुलीला घेऊन निघून गेला हे स्वतः बघितल्याचे सांगितले. मारीचाने आपले हे लंकेचे आणि पर्यायी आपल्या भल्याचे केले असे रावणाला स्पष्टीकरण दिले. इतर दरबारी लोकांनी मारीचाला पाठिंबा दिला. रावणाचा क्रोध काहीसा कमी झाला. रावणाने मारीचाला आणि सेवकाला मोठ्या मनाने माफ केले. आपली मुलगी जिवंत आहे याचा त्याला खूप आनंद झाला. आता तिला आपल्या हक्काच्या पित्याच्या घरी लंकेत आणून तिची स्वतः तिचे लग्न एका सम्राटाशी लावून देऊ असे त्याने मनाने घेतले. त्याने सीतेच्या आठवणीत मिथिलेत जायचे ठरवले. जनकाला सर्व इतिहास सांगून सीतेला परत आणण्याचा त्याचा मानस होता. त्याला मिथिलेत पोचण्यास उशीर झाला. तो पोचला तो सीता स्वयंवर चालू होते. शिवधनुष्याला दोरी बांधण्याचा प्रतियोग तेथे चालू होता. जो दोरी बांधेल त्याला सीता माळ घालणार होती. रावण हतबल होऊन बघत होता. त्याने नशिबाला दोष दिला. आता सीतेने एखाद्या चांगल्या वराला निवडावे म्हणजे झाले असे त्याला वाटले. तेवढ्यात टाळ्यांचा कडकडाट आणि जयजयकार झाला. कुठल्यातरी अयोध्या नावाच्या किरकोळ एका छोट्याशा राज्याच्या राजकुमाराने, ज्याचे नाव राम होते, त्याने शिवप्रतिष्ठानाला शिवधनुष्याला दोरी बांधण्यासाठी प्रतियोगिता तेथे चालू होती. जो दोरी बांधील त्यालाच सीता माळ घालणार होती. रावण हतबल होऊन बघत होता. त्याने नशिबाला दोष दिला. आता सीतेने एखाद्या चांगल्या वराला निवडावे म्हणजे असे त्याला वाटत होते. तेवढ्यात टाळ्यांचा कडकडाट आणि जयजयकार झाला. कुठल्यातरी अयोध्या नावाच्या किरकोळ आणि छोट्याशा राज्याच्या राजकुमाराने, ज्याचे नाव होते राम, त्याने शिवधनुष्य प्रत्यंचा बांधण्यात यश मिळवले रावणाला दिसले. रावणाला हे अजिबात आवडले नाही. कारण लंकेसमोर अयोध्या हे त्याच्या दृष्टीने अगदी छोटे राज्य होते. रामाबद्दल त्याला चांगल्या गोष्टी समजल्या तेव्हा त्याला आपला राग गिळला. कोणाशी काहीच न बोलता मारीचासोबत तो पुन्हा लंकेत आला. आता आपल्या मुलीला राम सर्व सुखे देईल का अशी चिंता त्याला पडली. पण काही दिवसातच नुसत्या वस्त्राशी राम सर्व राज्याचा त्याग करून वनवासात सीतेसोबत निघाला ही वार्ता त्याच्या कानावर पडली. आधीच त्याला हे स्थळ पसंत नव्हते आणि त्यात रामाने आपल्या मुलीला पुन्हा ह्या वनवासाच्या वाटेत टाकले या गोष्टीचा रावणाला भयंकर क्रोध आला. स्वतःचा बाप लंकेचा सर्वाधिपती असताना आपल्या मुलीने जंगलात कंदमुळे खात दिवस काढावेत हे त्याला मान्य नव्हते. त्याचे मन मान्य करण्यास तयार होईना. आपल्या मुलीला काहीतरी करून लंकेत घेऊन यायचे रावणाने ठरवले. रावणाचा मामा मारीचाला यासाठी तयार केले. त्यांनी दोघांनी जंगलातील राम-सीतेची कुटी शोधून काढली. त्यांना हवी ती संधी मिळाली. रामाचा भाऊ लक्ष्मण दिवसभर सीतेचे रक्षण करत बाहेर बसलेला असताना त्यांना दिसला. रावणाला एक युक्ती सुचली. काढण्यास सांगितले. लक्ष्मण दूरपर्यंत येण्यास भाग पाडण्यास सांगितले. मारीचाने तेच केले. सीताचे महाप्रश्रय लक्ष्मणाला हरण पाठवण्यासाठी तयार केले. लक्ष्मण हरणास पकडण्यासाठी गेला आणि आपल्या प्रिय मुलीला घेऊन जाण्यास गोसाव्याचे रूप घेऊन रावण हातात भिक्षापात्र घेऊन सीतेसमोर उभा राहिला. पुढे झालेले रामायण आपल्या सर्वांनाच माहिती आहे. ही दिलेली माहिती मला खूपच रंजक वाटली म्हणून आपल्यासोबत शेअर केली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती प्रसारमाध्यमातून घेण्यात आलेली आहे. पौराणिक कथेनुसार सीतामाता मिथिला नरेश राजा जनक यांची कन्या होती. एकदा राजा जनक राज्यात दुष्काळ पडला तेव्हा ऋषीमुनींच्या सल्ल्याने त्याने नांगर हातात धरून स्वतः शेती नांगरणी केली, जेणेकरून इंद्रदेव त्याच्यावर प्रसन्न होतील आणि लवकरात लवकर त्याच्या राज्यात पाऊस पडेल. यावेळी राजाला नगरचा नांगराचा एक धातूच्या वस्तू धडकली आणि ते तिथेच अडकला. त्या ठिकाणी राजा जनकाला एक कलश प्राप्त झाला. त्यामध्ये एक हसतमुख सुंदर चिमुकली मुलगी होती. राजा जनक त्या मुलीला बाळ नव्हते, म्हणून त्यांनी त्या मुलीला आपली मुलगी म्हणून स्वीकारले आणि तिचे नाव सीता ठेवले. या घटनेवरून हे स्पष्ट झाले आहे की जनक राजा जनक हे सीतेचे खरे पिता नव्हते. असा प्रश्न पडतो की माता सीता त्या कलशापर्यंत कशी पोचली? तिचे खरे खरे वडील कोण होते? आता रामायण आणि वेगवेगळ्या भाषांमध्ये लिहिलेल्या कथा याचे उत्तर आढळते. अद्भुत रामायणानुसार जेव्हा लंकापती रावण त्रेतायुगातील तीन जगाच्या स्वा स्वामित्वासाठी ध्यान करत होते, तेव्हा त्यांच्या तपस्येमुळे निर्माण झालेल्या सामर्थ्यामुळे संपूर्ण जग पेटू लागले होते. या गोष्टीच्या संबंधित सर्व देवी देवता मदतीसाठी ब्रह्माकडे पोचले आणि हे जग वाचवण्याकरता प्रार्थना केली. मग ब्रह्माजींनी रावणाजवळ गेले आणि त्यास वर मागण्यास सांगितले. रावण म्हणाले, मला अमर असण्याचे वरदान द्या. मात्र ब्रह्मांनी अमरत्वाचे वरदान देण्यास असमर्थता व्यक्त केली. त्यानंतर रावण म्हणाला की मला असे वरदान द्या जे मला मार मला सुर, असुर, पिशाच, साप, किन्नर किंवा अप्सरा कोणीही मारू शकणार नाही. पुढे रावण म्हणाला, जेव्हा मी अज्ञानाने माझ्या स्वतःच्या मुलीच्या मोहित होईल तेव्हाच मला मृत्यू येऊ दे. रावणाला हे वरदान दिल्यानंतर ब्रह्माजींनी ब्रह्मलोकाकडे गेले. रावण आपल्या आपल्याला मनुष्याच्या हातून मृत्यू येऊ नये असे वरदान मागितले नाही, कारण तो मनुष्याला कमजोर समजत होता. ब्रह्माजीकडून वरदान मिळाल्यानंतर रावण स्वतः सर्वशक्तिमान समजू लागला. एक दिवस तो दंडकारण्याला करण्यास गेला तेव्हा ऋषी भिक्षू राहायचे. रावणाला त्या मुनींनी मारणे योग्य वाटले नाही. ते म्हणाले, हे ऋषीमुनी, मी तुम्हाला जिंकण्याची इच्छा व्यक्त करतो. त्यानंतर रावणाच्या सैनिकाने रावणाच्या सैनिकांनी आश्रमातील कमंडलू घेतले आणि एक बाण मारून ऋषीच्या शरीरातून रक्त काढले. हे रक्त त्या कमंडलूमध्ये टाकले आणि रावणाच्या स्वाधीन केले. तेव्हा कमंडलू गौतम ऋषींचा होता, जो शंभर पुत्रांचे पिता होते. त्यांना आपल्या एका मुलगी असावी अशी तीव्र इच्छा होती. देवी लक्ष्मीकडे त्यांनी आपल्या घरी मुलगी नव्हती म्हणून प्रार्थना केली होती. पुत्रप्राप्तीसाठी अभिमंत्रित केलेले दूध ऋषींनी त्या कमंडलूमध्ये टाकले होते. याचा कलशात रावणाने ऋषीमुनींचे रक्त भरले. हे कमंडलू घेत घेऊन रावण लंकेच्या दिशेने गेला. लंकेला पोचल्यानंतर त्याने पत्नी मंदोदरीला कमंडलू दिले आणि सांगितले की या कमंडलूमध्ये विषारी रक्त भरले आहे, तेव्हा त्याची काळजी घ्या. त्यानंतर रावणाची दहशत सतत वाढू लागली. त्याने राक्षस, यक्ष, गंधर्व मुलींचे अपहरण केले आणि मंदाचल, हिमवान आणि मेरूच्या जंगलात राहायला गेला. मंदोदरीला हे सर्व आवडले नाही आणि एक दिवस तिने असे जीवन जगू त्यागून देण्याच्या विचाराने कमंडलूमध्ये ठेवलेले विषारी रक्त प्यावे असे निर्धार केला. या कमंडलूत अभिमंत्रित दुधाच्या सेवनाने मंदोदरीला गर्भधारणा झाली. त्यावेळी लंकापती रावण अनेक वर्षे तिथे नव्हते. अशा परिस्थितीत राणी मंदोदरीला वाटले की जर तिला मूल झाले तर राजवाड्यातील स्त्रिया तिच्या चारित्र्याबद्दल वाईट साईट बोलतील. या भीतीने मंदोदरीने यात्रेबद्दल खोटे सांगून विमानाने कुरुक्षेत्रात गेली. तिथे तिने एका मुलीला जन्म दिला आणि तिला कलशात ठेवून जमिनीत पुरले. काही काळानंतर नांगरणीदरम्यान राजा जनकाला तो कलश सापडला. रावणाला सीता आपली मुलगी आहे याची कल्पना नसल्यामुळे तो अज्ञानाने तिच्यावर मुलीवर अर्थात सीतेवर मोहित झाला आणि याचाच त्याच्या याच चुकीमुळे त्याला मृत्यू झाला. माता सीतेचा पती अर्थात भगवान श्रीराम मानवी रूपात जन्मले आणि त्यांनी रावणाचा वध केला. त्यामुळे माता सीतेची आई मंदोदरी होती हे अद्भुत रामायण कथेवरून हे स्पष्ट झाले आहे. मंदोदरीचे पती असलेला लंकापती रावण सीतेचे बाप झाले. तथापि सीतेचे वडील गौष्पद ऋषी असल्याचे काही लोकांचा विश्वास आहे, कारण अभिमंत्रित करून त्यांनी ते दूध कमंडलूत ठेवले होते. अशा प्रकारे ही सीता ही रावणाची मुलगी होते या कथेतून लपलेले रहस्य रामायणातून पुढे येते. जर तुम्हाला हे रहस्य आवडले असेल तर.